आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा city sixty पाहूया. सुधाकर बडगुजरांच्या पक्षप्रवेशाबाबत भाजपमध्ये सावळा गोंधळ. काल रात्री उशिरा पक्षश्रेष्ठींच्या बैठकीत बडगुजरांच्या पक्षप्रवेशाला हिरवा कंदील, सूत्रांची माहिती. मात्र पक्षश्रेष्ठींच्या बैठकीतल्या निर्णयाची प्रदेशाध्यक्षांनाच कल्पना नाहीये. सुधाकर बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबद्दल कोणतीही माहिती नाही, भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंची प्रतिक्रिया. स्थानिक आमदार आणि खासदार यांचं एकमत झाल्याशिवाय आमच्याकडे पक्षप्रवेश होत नसल्याचीही प्रतिक्रिया. सगळं ठरलंय, मुंबईमध्ये गेल्यावर कळेल, सुधाकर बडगुजरांचं एबीपी माझाकडे स्पष्टीकरण. भाजप प्रवेश ठरला म्हणूनच मुंबईला जातोय, बावनकुळेंच्या वक्तव्यानंतर बडगुजरांचं स्पष्टीकरण. आमदार सीमा हिरे यांचा सुधाकर बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशाला विरोध कायम. सीमा हिरे या भाजपच्या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार आहेत. नाशिक पश्चिमच्या भाजप आमदार सीमा हिरे आणि माजी नगरसेवक पदाधिकारी यांचा विरोध डावलून सुधाकर बडगुजर यांचा आज भाजपमध्ये प्रवेश. दोन हजार चोवीसला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सीमा हिरेंकडून बडगुजर यांचा पराभव करण्यात आला होता. बडगुजरांचा प्रवास हिंदुत्वाच्या दिशेनं सुरू आहे. बडगुजर यांच्या भाजप पक्षप्रवेशावर नितेश राणेंची प्रतिक्रिया. सलीम कुत्तासोबत नाच केल्याचा बडगुजर यांचा व्हिडिओ विधानसभेत सादर करत नितेश राणेंनीच बडगुजर यांना देशद्रोही ठरवलं होतं. नाशिकमध्ये शिवसेना अभेद्य आणि मजबूत, सुधाकर बडगुजर यांच्या भाजपतील पक्षप्रवेशावर संजय राऊतांची प्रतिक्रिया. बडगुजर वगैरे आमच्यासाठी फार लहान विषय असल्याची राऊतांची टीका. सुधाकर बडगुजरांच्या प्रवेशाला काही नेत्यांचा विरोध मावळला. नाशिक भाजपचे शहराध्यक्ष सुनील केदारही मुंबईकडे रवाना. ज्येष्ठ नेते विजय सानेंचाही विरोध मावळला, मुंबईकडे रवाना. माजी मंत्री बबन घोलप आणि माजी महापौर ashok murtadak आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. बडगुजर यांच्यासह शेकडो समर्थक भाजपमध्ये जाणार आहेत. thackeray यांच्या शिवसेनेत किंमत नसल्यानं भाजपमध्ये प्रवेश करतोय, माजी मंत्री बबनराव घोलप यांची पक्षप्रवेशाआधी प्रतिक्रिया. भाजपत कोणतंही पद मागितलं नसल्याचीही प्रतिक्रिया. बडगुजर यांच्यासह माजी महापौर naina gholap शेकडो समर्थकांसह भाजपमध्ये जाणार. naina gholap यांच्या पक्षप्रवेशानं नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेसह मनसेला मोठा धक्का. नाशिक महापालिकेतील ठाकरेंच्या शिवसेनेतील दोन माजी नगरसेविका शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. ठाकरेंच्या शिवसेनेचे नाशिक उपमहानगर प्रमुख बाळा दराडेंच्या पत्नी किरण दराडे आणि सीमा निगळ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार. भाजप पक्षप्रवेशाआधी कुटुंबियांकडून सुधाकर बडगुजर यांचं औक्षण. माजी मंत्री बबन घोलप, माजी महापौर ashok murtadak, माजी महापौर naina gholap यांच्यासह शेकडो समर्थकांसह बडगुजर आज भाजपमध्ये प्रवेश करणार. पक्षप्रवेशासाठी सुधाकर बडगुजर शेकडो कार्यकर्त्यांसह नाशिकहून मुंबईला रवाना. पक्षप्रवेशाआधी सुधाकर बडगुजर मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन करणार.
माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांच्या उबाठा सोडण्याची चर्चा सुरू असताना विनोद घोसाळकर यांनी संजय राऊत यांची भेट घेतली. आपण शिवसेनेसोबत असल्याचं स्पष्ट केलं. यावेळी राऊतांनी अभिषेक घोसाळकरांचं नाव घेताच विनोद घोसाळकर भावूक झाले. सुप्रीम कोर्टानंच एमएमआरडीएमध्ये तीन हजार कोटींचा घोटाळा केल्याचं म्हटलंय. संजय राऊतांची आमदार सुनील शेळकेंवर टीका, तर सुनील शेळके शंभर कोटी देऊन आमदार झाल्याचाही संजय राऊतांचा हल्लाबोल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा दोन दिवस maharashtra दौऱ्यावर. वीस आणि एकवीस तारखेला अमित शहांचा maharashtra दौरा. पुणे आणि मुंबईतल्या कार्यक्रमांना अमित शहा हजेरी लावणार. कुंडमळा इथं नव्या पुलाच्या कामात कामाला दिरंगाई का झाली त्याची चौकशी होईल, भाजपच्या रवींद्र चव्हाणांची प्रतिक्रिया. तर संजय राऊतांवर बोललो तर ते रोज आपल्यावर बोलतील, चव्हाण यांचा संजय राऊतांना टोला. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयात बैठक. कुंडमळा पूल दुर्घटनेनंतर सगळ्या पुलांचं ऑडिट करण्यासंदर्भात निर्णय होण्याची शक्यता. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील मृत मैथिली पाटीलवर आज अंत्यसंस्कार. केबिन क्रू मेंबर मैथिली पाटीलचं पार्थिव न्हावा गावामध्ये पोहोचलं. मैथिलीच्या अंत्यदर्शनाला उरण पनवेलमधल्या गावकऱ्यांची उपस्थिती. अहमदाबाद विमानात दुर्घटनेतील सिनियर क्रू असलेल्या मुलुंडच्या श्रद्धा धवन यांच्यावर काल रात्री उशिरा अंत्यसंस्कार. यावेळी परिसरातल्या नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विमान अपघातामध्ये मृत्यू झालेल्या कॅप्टन सुमित सभरवाल यांचं पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात. थोड्याच वेळात सभरवालांच्या पार्थिवावर मुंबईतल्या चकाला परिसरात अंत्यसंस्कार होणार. अहमदाबाद विमान दुर्घटनेतल्या एकशे सदतीस मृतांची ओळख पटली. आतापर्यंत सत्त्याण्णव मृतांचं पार्थिव कुटुंबियांच्या स्वाधीन. आणखी एकशे सदतीस मृतांची ओळख पटवण्याचे प्रयत्न. वाशीतील महानगरपालिका रुग्णालयामध्ये मृतदेह कपड्यात गुंडाळण्यासाठी अवैध वसुली. तेवीस वर्षीय तरुणीच्या आत्महत्येनंतर मृतदेह ताब्यात देत असताना वॉर्ड बॉयनं दोन हजार रुपये घेतल्याचा प्रकार. घटना कॅमेऱ्यात कैद, कारवाईची मागणी. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग नगर परिषद कार्यालयावर नागरिकांचा गाढव मोर्चा. पंधरा दिवसापासून पाणीपुरवठा ठप्प झाल्यानं मोर्चा काढत प्रशासनाचा निषेध केला. मीरा भाईंदरमध्ये प्रस्तावित कारशेडसाठी भाईंदरच्या डोंगरी भागातील तब्बल बारा हजार चारशे झाडांची कत्तल होणार. त्याविरोधात मीरा भाईंदरमध्ये मेट्रो कारशेड विरोधात एकवीस हजार नागरिकांच्या सह्यांचं निवेदन सादर. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आज बीडच्या विशेष जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी. आरोपींच्या वकिलांना डिजिटल एव्हिडन्स देण्यासंदर्भात न्यायालय निर्णय देण्याची शक्यता. एबीपी माझाच्या बातमीनंतर कल्याण तहसीलदारांची धडक कारवाई. रेतीबंदर परिसरात छापा टाकत अवैध उत्खनन करणाऱ्या दोन बार्जवर कारवाई. रेती माफियांचे बार्ज जाळून नष्ट. तरुणींशी मैत्री करून नंतर त्यांचा लैंगिक छळ करणाऱ्या एका आरोपीला बेड्या. दहिसर पोलिसांकडून कर्नाटकातून आरोपी ताब्यात. आरोपीच्या मोबाईलमधील तेरा हजार मुलींची छायाचित्र आढळली, सूत्रांची माहिती. कोल्हापूर शहरासोबतच ग्रामीण भागात पावसाची उघडीप. गेल्या चोवीस तासात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत तब्बल बारा फुटांची वाढ. सध्या पंचगंगेची पाणी पातळी पंचवीस फूट अकरा इंचांवर. रायगड जिल्ह्यात मध्यरात्रीपासून पावसाची विश्रांती. आंबा आणि कुंडलिका नद्यांची पातळी पुन्हा सुरक्षित पातळीपर्यंत. दरम्यान पावसामुळे रायगड जिल्ह्यातील नऊ धरणं शंभर टक्के भरली.
उजनी धरण यंदा जून महिन्यातच पन्नास टक्क्यांच्या पुढे भरलं. धरणामध्ये सध्या जवळपास एक्क्याण्णव टीएमसी पाणीसाठा जमा. इतिहासात पहिल्यांदाच उजनी धरण जून महिन्यातच अर्ध भरलंय. पालकमंत्री प्रताप सरनाईकांच्या अध्यक्षतेखाली तुळजाभवानी विकास आराखड्यासंदर्भात महत्त्वाची बैठक सुरू. मुंबईतील बैठकीसाठी धाराशिवमधील सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी तसंच तुळजाभवानी मंदिराच्या तिन्ही पुजारी मंडळांचे अध्यक्ष उपस्थित. तुळजाभवानी देवीचं साकारण्यात येणारं शिल्प अष्टभुजा असलेलं असावं की द्विभुजा यावरही आजच्या बैठकीत चर्चा होणार. या बैठकीमध्ये मंदिर विकास आराखड्याबाबत पुजारी मंडळ आणि मंदिर संस्थांच्या वादावर समोरासमोर चर्चा होणार. तुळजाभवानी देवी छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार देतानाच्या प्रस्तावित शिल्पावरून वाद, तर दुसरीकडे मंदिर संस्थांकडून तुळजाभवानी मातेचा भारत माता असा उल्लेख, यावर आजच्या बैठकीमध्ये चर्चा होणार. आषाढी एकादशीच्या महापूजेला निमंत्रण देण्याकरता मंदिर समितीचे सहा अध्यक्ष आज मुख्यमंत्र्यांची भेट घेणार. गहिनीनाथ महाराज औसेकर आणि सदस्य आज मुंबईमध्ये येणार. केदारनाथमध्ये आजपासून हेलिकॉप्टर सेवा पुन्हा सुरू. उत्तराखंड नागरी विमान वाहतूक विकास प्राधिकरणाची माहिती. हेलिकॉप्टरच्या अपघातानंतर विमानसेवा बंद करण्यात आली होती. पंतप्रधान मोदी जी सेव्हन शिखर परिषदेसाठी कॅनडात दाखल. जागतिक नेत्यांना भेटून संवाद साधणार. भारतीयांकडून भव्य स्वागताची तयारी. कॅनडामध्ये होत असलेल्या जी सेव्हन परिषदेत अमेरिका आणि ब्रिटन यांच्या नवीन व्यापारी करार. यावेळी ट्रम्प यांच्या हातून कराराची कागदपत्र निसटतानाची दृश्य कॅमेऱ्यात रेकॉर्ड. ऑपरेशन सिंदूरनंतर पहिल्यांदाच मोदी आणि ट्रम्प यांची भेट होणार. जी सेव्हन शिखर परिषदेसाठी मोदी आणि ट्रम्प सध्या कॅनडात आहेत. इराण आणि इस्रायलनं संघर्ष थांबवावा, जी सेव्हन देशांच्या गटाचं आवाहन. एक संयुक्त निवेदन प्रसिद्ध करून संघर्ष थांबवण्याचं आवाहन, मात्र यात डोनाल्ड ट्रम्प यांचा सहभाग नाही. इराणची राजधानी तेहरानमधल्या लोकांनी तातडीनं शहर सोडून जावं, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आवाहन. इस्रायलसोबतच्या संघर्षात अणुयुद्धाचा धोकाही डोनाल्ड ट्रम्प यांनी व्यक्त केला आहे. इस्रायलकडून इराणच्या सरकारी चॅनल आणि इतर इमारतींना लक्ष्य केल्यानंतर राजधानी तेहरानसह इराणमध्ये लोक भयभीत. सुरक्षित स्थळी जाण्यासाठी निघाले, पण अनेक ठिकाणी ट्रॅफिक जामचा सामना करावा लागला. इराणनं अण्वस्त्र विकास न करता अणुकरारावर सही करावी यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दबाव. हे युद्ध इराण जिंकणार नाही, त्यामुळे उशीर होण्यापूर्वीच इराणनं चर्चेसाठी यावं, डोनाल्ड ट्रम्प यांचं आवाहन. इराणची राजधानी तेहरानमधल्या लोकांनी तातडीनं शहर सोडून जावं, अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं आवाहन. इस्रायलसोबतच्या संघर्षात अणुयुद्धाचा धोकाही ट्रम्प यांनी व्यक्त केला आहे.